सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ब्लॉऊस पिस वापरून महालक्ष्मी मातेची कलश सजावट कशी केली आहे तर ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण ब्लॉऊस पीसचा वापर करून महालक्ष्मी मातेला किती छान प्रकारे सजवलं आहे. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडीओ तुम्हाला आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच अशा नवीन आणि हटके युनिक व्हिडिओज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर आपण आज ब्लॉऊस पीसच्या मदतीने कलश कसा सजवणार आहेत ते पाहणार आहोत. तर इथे मी हा असा ब्लॉऊस पीस घेतलेला आहे, हा पहा अशा प्रकारे. तुम्ही सुद्धा तुम्हाला तुमच्याकडे जसा असेल तसा तुम्ही ब्लॉऊस पीस घेऊ शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे पहा अशा प्रकारे ह्या आपल्याला प्लीट्स करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. तर ह्या पहा अशा प्रकारे आता आपल्याला ह्या प्लीट्स सारख्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी अशा प्रकारे हा क्लिप लावून घेते आणि ज्या खाली प्लेट्स आहेत ज्या आपण अशा बनवलेल्या आहेत तर त्या सारख्या करून घ्यायच्या आहेत. इथे ह्या सर्व प्लेट्स अशा सारख्या करून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला इथे हा एक क्लिप लावून घ्यायचा आहे, म्हणजे ह्या अशाच राहतील. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे करून घ्यायच्या आहेत.
तर दुसऱ्या साईडला सुद्धा आपण अशा प्रकारे हा क्लिप लावून घेणार आहेत. इथे आपण एक मोठा क्लिप लावून घेणार आहेत आणि ह्याची ही अशी लेवल करून घ्यायची आहे. हे पहा, आणि इथे एक हा क्लिप लावून घ्यायचा आहे. हे पहा, तर इथे मी हा अशा प्रकारे पाट ठेवलेला आहे. तर इथे मी हे तांब्याचा कलश ठेवलेला आहे आणि इथे हा नारळ ठेवून अशा प्रकारे लावून घ्या. इथे एक पिन लावायचा आहे. तर इथे हा पिन मी सिक्युअर केलेला आहे आणि आता आपण हे जे खाली क्लिप लावलेले होते ते काढून घेऊया आणि ह्या मिऱ्या इकडे सारख्या करून घ्यायच्या आहेत अगदी प्रकारे. आणि ही जी प्लीट आहे ती आपल्याला अशी ठेवायची आहे. इथे आपण थोडा वेळ हा असा क्लिप लावून घेऊया. दोन्ही साईडला अशाच प्रकारे करून घेऊया आणि या सर्व प्लेट्स आपल्याला अशा प्रकारे सारख्या करून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला इथेही ज्वेलरी घालून घ्यायची आहे. हे पहा, इथे मी ही नथ सुद्धा, जो कलश आहे तो किती छान असा सजलेला आहे. तर अशा प्रकारे आपली ही एका ब्लाऊज पीसच्या साह्याने आपण किती सुंदर अशी कलश पूजा केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की करून पहा. तुम्हाला तर तुम्हाला ही सजावट कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.